नमस्कार, माझं नाव कीर्ती दयाराम पाटील आणि आज मी तुमच्यासमोर एक स्वरचित कविता सादर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे दोन हजार पंचवीसची नवी डायरी. बघता बघता वर्ष संपत आलं, बघता बघता वर्ष संपत आलं, डिसेंबर अर्धा संपूनही गेला. आता पुन्हा नवं वर्ष, नवे संकल्प आणि नवी डायरी. आता काय, ही नवी डायरी येईल, त्यावर रोज काही दिवस काही ना काहीतरी खरडलं जाईल, नित्यनेमाने वगैरे. त्यानंतर एक मार्च एप्रिल दरम्यान मात्र लिहिणाऱ्याला तिचा आणि तिच्यातल्या संकल्पांचा विसर पडेल. मग काय, एक मे दरम्यान मात्र तीही येईल याच कप्प्यात इतर डायऱ्यांसोबत बसायला. दोन हजार पंचवीसची नवी डायरी, दोन हजार पंचवीसची नवी डायरी. धन्यवाद. तुम्हाला माझी कविता आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.